नमस्कार, तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ करायला लागलो आहे आणि तुम्ही कदाचित त्यांना ओळखलं असेल, हे तानाजी पाटील साहेब.
नमस्कार.
जानेवारी महिन्यामध्ये मी कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर असणारं shiroli dumala गावात एक रिसॉर्ट आहे, viraj garden resort, त्यांचा व्हिडिओ केलेला होता. तेव्हा माझ्याबरोबर साहेब होते. गेली 6-7 महिने कायम ते माझ्या टचमध्ये आहेत, कायम फोन करतात की त्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स आला, माझ्यामुळे गिराईक वाढला असं त्यांचं म्हणणं आहे. मला खूप आनंद झाला की आपण एखादा व्हिडिओ करतो आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळतो, हे ऐकून खूप बरं वाटतं. त्यांनी मला आग्रहानं आज बोलवलं आहे. 2-3 कारणं आहेत. पहिली तर पावसाळ्यामुळे बदललेला निसर्ग आहे. जानेवारीमध्ये एवढं हिरवळ नव्हती आणि आता पूर्ण हिरवळ झालेली आहे.
नाही नाही. हो हो, झालेली आहे.
त्यानंतर आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला धबधबा पण दाखवलेला होता, तो आज सगळा दाखवायचा आहे. मी कोल्हापूरातून येताना पण रस्ता छान आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. या भागावर मी इतके व्हिडिओ केलेत की त्यामध्ये तुम्हाला हा रस्ता दिसलेलाच असेल. मस्त ऊस शेती, रस्ता चांगला आहे. सुरुवातीला कोल्हापुरातून निघताना हायवेचं बांधकाम चालू आहे, तिथं थोडासा त्रास होईल, पण एकंदर रस्ता सुंदर आहे, निसर्ग तर छानच आहे आणि या सगळ्याचा आनंद घेत मी इथं पोचलो. मी मार्ग तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलेलाच होता, परत इथं पण आता खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दाखवतोय कसं इथं यायचं. मागचा व्हिडिओ आवर्जून बघा, बघितला नसेल तर त्याची लिंक देतोय. आणि आता आज काय म्हणजे तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे व्हिडिओ मागच्या वेळा रिस्पॉन्स चांगला आला, गुजरातचे लोक आले, सगळे आले, गुजरातची पण माणसं आली.
हो मग. हो हो, गुजरातची, मुंबईची सगळी लोक आले होते ना, पुण्याची.
<laughs>
आणि एक एक तीन तीन चार चार ऑर्डर परत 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 पार्ट्या आल्या ना त्या.
हां, परत परत लोक आले. म्हणजे मूळ रिसॉर्ट चांगलाच आहे, फक्त आपण एक निमित्त ठरलो माझा व्हिडिओ की त्यामुळे माणसं खूप आली बघायला.
हो हो. <laughs> हो हो.
आणि आता हां, तेच आता नवीन माणसांना भेटूया काय काय म्हणतात ते.
सगळ्यांना खूप आवडलेला आहे. हं.
आणि आत्ता तानाजी पाटील साहेबांचे भाऊ श्री DS Patil साहेब, जे मुंबईला निवृत्त पोलीस अधिकारी होते, DYSP पद होतं ना साहेब, ते आलेत म्हणून त्यांनी मला बोलून घेतलं.
बरोबर आहे.
आणि हे व्हिडिओचं मूळ कारण ज्यांच्यामुळे मी सुरुवातीचा पहिला व्हिडिओ केला हे जय पाटील, त्यांनी माझा व्हिडिओ बघितला होता आणि त्यांनी मला आवर्जून इथं बोलवलेलं होतं. तर आज मुंबईची माणसं इथं दाखल झालेली आहेत, त्यामुळे आज मी त्यांच्यासाठी आलेलो आहे. साहेब नमस्कार, तुमचं स्वागत आहे चॅनलवर.
नमस्कार नमस्कार.
खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. आत्ता आम्ही कॉलेजमधनं इथपर्यंत आलो, रस्ता थोडा कच्चा असला, त्यांनी एक सर्व्हिस देतात तुम्हाला, जर कॉलेजमधनं इथं यायचं असेल तर देतात.
Very good.
साहेब सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वेळी हा धबधबा नव्हता, मागच्या वेळी कोरडं होतं, बाजूचा धबधबा आहे हा, नैसर्गिकच आपल्या साईटमध्ये आहे.
बरोबर.
हां, जय, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
हो.
आणि तुम्ही मला सांगितलं की तुम्ही या रिसॉर्टचं पेज पण चालवता एक, म्हणजे पेज काढले, viraj garden resort असं इन्स्टाला पेज आहे, तर त्यावर तुम्हाला अपडेट्स मिळतीलच.
हो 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 हो
किंवा तुम्हाला काय शंका असेल तर तुम्हाला लोक त्याच्यावर विचारू शकतील.
हो हो. बरोबर.
तर काय काय आता निसर्ग तर पूर्ण बदलला आहे, हिरवळगार झालं आहे सगळं.
हां.
आता मी येताना बघितलंच, पावसामुळे पूर्णच रूप पालटलं.
हो. हां हां. हो
जानेवारीत ऐन पाऊस नसताना पण इथं छानच वाटत होतं. आता तर काय म्हणजे खूपच भारी आहे. धुके, डोंगरावर धुका आहे, त्याच्यानंतर पाणी आहे, सगळं आहे.
हो हो
तर आता आणि काहीतरी बदल तुम्ही 2-3 केलेला आहे ते दाखवत आहे ना, म्हणजे वरती एक वॉशरूम केले काहीतरी.
हो हो. एक वरती मी वॉशरूम ॲड केलेलं आहे इथे वरच्या ह्यावर.
हां हां, चालेल.
म्हणजे खाली पण आहे मोठं वॉशरूम, पण जे वरती बुक करतील त्यांच्यासाठी एक सोयीस्कर एक वॉशरूम पण आम्ही केलेलं आहे.
केलेलं आहे. मागच्या वेळी ते नव्हतं आपण बघितलं, ते बघूया आपण.
मागच्याही नव्हतं. हो चालेल.
DS Patil साहेब आपल्याबरोबर आहेत. एक तर ते निवृत्त सांगतात, मला काय पटलं नाही निवृत्त आहेत. काय तुमच्या तब्येतीचं रहस्य काय साहेब, म्हणजे काय?
तब्येतीचं रहस्य म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहणे, चांगली संगती, चांगलं संगीत आणि चांगले विचार, हे महत्त्वाचं आहे.
हां हां, हे महत्त्वाचं आहे. <laughs> आणि मुंबईत माणूस शिकतोच कसं जगायचं, म्हणजे कायम धावपळ, तेवढाच टाईम मॅनेजमेंट आहेच परत.
बरोबर. त्यासाठी काय आम्ही बघितलेलं आहे, लोकांच्याकडे संपूर्ण काय आहे परंतु निवांतपणा नाही आहे.
हां
आणि त्यामुळे मी ठरवलं होतं ऑलरेडी की रिटायर व्हायच्या अगोदर एक आपलं स्वतःचं रिसॉर्ट असावं पारंपरिक आपल्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये, आणि त्यानुसार ही आमची सुरुवात केलेली आहे.
हां
निसर्ग सुदैवानं फार मोठा चांगला लाभलेला आहे. वैशिष्ट्य म्हणजे काय की स्वतःच्या प्रॉपर्टीमधूनच नैसर्गिक झरा जो आहे तो आता थोडासा पाऊस कमी झाल्यामुळे कमी झालेला आहे, परंतु तुम्हाला बोलता येणार नाही एवढा प्रचंड मोठा आवाज काढणारा धबधबा पांढऱ्या शुभ्र पाण्याचा इथं पावसाळ्यामध्ये असतो.
हां हां,
उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की सगळीकडे सगळं शुकशुकाट असतो, आणि उन्हाळ्यातसुद्धा इथलं वातावरण जे आहे ते असंच एकदम आल्हाददायी आणि प्लेझंट असतं.
होय. हं,
आणि इथं येणाऱ्या प्रत्येकानं मला स्वतःहून फोन करून सांगितलं आहे की साहेब आम्हाला माहीत नव्हतं आणि खरोखर तुमच्या प्रॉपर्टीमध्ये येऊन आम्ही फक्तच खाणंपिणं एन्जॉय नाही केलं, तर निसर्ग काय असतो, निसर्गाचा निवांतपणा काय असतो, far from the maddening crowd ज्याला म्हणतो, जसं की मुंबईपासून आम्ही दूर आलो की आम्हाला बरं वाटतं, जाऊसं वाटत नाही, अशा प्रकारचं एक ॲम्बियन्स इथं मी तयार केलेला आहे आणि बऱ्याच लोकांना तो आवडलेला आहे.
हं, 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 हं. हे सगळा अनुभव. हं, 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 हं. होय, म्हणजे मूळ निसर्ग चांगला आहेच, त्याचबरोबर तुम्ही झाडं लावली आहेत आणि हे काय काय आपण मागच्या वेळी, हां, मला आंबे पण मिळाले मागच्या वेळी, केसर आंबे पोच झाले मला, ते खूप खूप चांगलं आहे.
हां, आम्ही थोडंसं प्लांटेशन केलं त्यामध्ये, त्यानंतर हां चांगल्या प्रतीचा आंबा, ऑर्गॅनिक आंबा आम्ही तयार करतो इथं.
हां. हं, हं.
जवळ 300 झाडं आम्ही इथं लावलेले आहेत. कुठल्या प्रकारचं केमिकलवालं आम्ही त्याला फूड्स देत नाही, खाद देत नाही आणि एकंदरीत चांगल्या प्रकारची ऑर्गॅनिक फळं उत्पादन करणं हा देखील आमचा उद्देश आहे.
हो. हं,
परंतु त्याचबरोबर एक विराज गार्डन रिसॉर्ट नावाचा रिसॉर्ट आम्ही चालू केलेला आहे.
हं,
प्रचंड चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, त्याला कारणीभूत धन्यवाद तुम्हाला, अगोदरच तुम्हीच आहात आणि त्यामुळंच हां
हं. नाही नाही नाही, असं काय नाही, मी निमित्त होतो, झालं ते सगळं गुगल आणि यूट्यूबच्या अल्गोरिदमवर अवलंबून आहे.
बरोबर आहे.
सुदैवानं त्याला व्ह्यूज आले. चला आपण ते बघूया नवीन काय काय बदल केले.
हा या ना दाखवतो.
हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये होता मुलगा <laughs> तानाजी साहेबांचे चिरंजीव. हे तर आपण मागच्या वेळी बघितलंच, खूप छान आहे. आजूबाजूचा निसर्ग बघा, सगळं हिरवं झालेलं आहे. आता मी दाखवलंच तुम्हाला सगळं. बघा, तो मगाचा धबधबा इथं जातोय.
कुलूप घाललं का?
पण हां, आता हे बघा, हे खरं वैशिष्ट्य आहे. ह्यासाठी तर त्यांनी मला बोलवलेलं आहे बघण्यासाठी. मागच्या वेळी हा निसर्ग छानच दिसलेला, आता सगळंच हिरवं दिसतं. हां, ही वॉशरूम केली ना इकडे, ही नव्हती मागच्या वेळी.
हो हो,
हां, हे वॉशरूम केले, बरं झालं, म्हणजे वरती पण सोय झाली.
हो
हे काय पावसाचा मारा होतो का भरपूर, म्हणजे वाऱ्यामुळं पाऊस येतो सगळं.
हो हो, वारा असल्यामुळे थोडंसं हे होतं.
हां, बाकी या खोल्या आपण मागच्या वेळी बघितल्याच.
हो.
हे खुर्च्या पण नवीन दिसतात, छोटं टेबल आपलं बसायला संध्याकाळी. पाटील साहेब, मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातनं हे भारी वाटत असेल ना इथं?
निवांत वाटते बघा. निवांत म्हणजे बोलतात ना की जगातल्या सगळे जे काय चिंता काळज्या होत्या त्या सगळ्या मिटलेल्या आहेत आणि आता एक खरं आयुष्य ज्याला म्हणतात ना आपण की निवांत, कुठल्या प्रकारची चिंता नाही, काळजी नाही, दुःख नाही, त्रास नाही, कुठल्या प्रकारची विवंचना नाही.
हम्म. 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 हम्म.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये निवांतपणा, एकांतपणा आणि खऱ्या आयुष्याची मजा.
हम्म. हम्म. बरोबर. दुसरी आता मला एक गोष्ट मजेशीर जाणवायला लागली आहे की तुम्ही कॅमेरा चांगला फेस करताय, म्हणजे काय अनुभव आहे का काय तुम्हाला, काय कसं काय?
अनुभव म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं नाही बहुतेक, मी ऑलरेडी इंग्लिशचा प्रोफेसर होतो, त्यानंतर पोलीस ऑफिसर झालो आणि बऱ्याच कॅमेरा पत्रकारांना मी फेस केलेला आहे.
<laughs> हां
बऱ्याच गोष्टींना पत्रकार पोलीस स्टेशनला यायचे, त्यावेळी मी जे काय त्यांना माहिती द्यायची त्या पद्धतीनं विचार केला तर मला कॅमेरा म्हणजे नवीन गोष्ट नाही आहे.
हां हां,
त्यामुळे मी कुठलाही कॅमेरा फेस करणं किंवा कुठली पण माहिती कुठल्याही प्रकारचं बर्डन, दबाव न घेता देणं हे मी करू शकतो.
कुठं? हां हां, मीडियाला माहिती देणं खूप अवघड आहे आणि 100 प्रकारचे प्रश्न लोक विचारत असतात.
हां, अगदी बरोबर. म्हणजे त्या मुंबईला तरी इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये तिन्ही प्रकारच्या प्रश्नांच्या सरबत्तीला मी उत्तर दिलेलं आहे आणि समाधानकारक लोक खुश होऊन गेले.
<laughs> हां, अरे वा, कुठं म्हणजे मुंबईत कुठं होतं कुठं?
मुंबईमध्ये आता तुम्हाला विचार केला तर मुंबईला दादर आहे, परेल आहे, भोईवाडा आहे, नागपाडा आहे, सांताक्रूज आहे, बांद्रा आहे.
हां हां,
म्हणजे 34 वर्ष मुंबई पोलीसमध्ये काम केलेलं आहे मी.
अरे वा, म्हणजे खूप मोठा अनुभव आहे.
हां,
आणि मुंबई पोलिसांना जगात माझ्या मते नंबर 1 समजलं जातं ना का, जे लंडनचं कुठलं आहे ते स्कॉटलंड यार्ड.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा, स्कॉटलंड यार्डच्या नंतर जर भारतामध्ये किंवा जगामध्ये कुठल्या पोलिसांचं नाव असेल ते म्हणजे मुंबई पोलीस.
हां, हं, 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 हं. हे महत्त्वाचं आहे. <laughs> मागच्या वेळी तर आपण जेवणाचा आस्वाद घेतलाच होता, तर पुन्हा एकदा आज जास्त मजा येणार आहे, कारण का पावसाळी वातावरण आहे, मध्ये मध्ये पाऊस पडतोय आणि साहेब पण बसलेत. कॅरोके सिस्टीम पण घेतलेली दिसते, म्हणजे आता बघितले मी.
ते करमणुकी साधन म्हणून बरेच लोक अलीकडे काय आहे की अशी पार्टी म्हटली तर थोडंसं जरा त्यामध्ये जान आली पाहिजे.
हां
कशामुळं तर बाबा ठीक आहे, काही लोकांना गाणी ऐकण्याचा छंद जसा असतो तसा गाणी म्हणण्यास देखील असतो.
हां
तर त्यामुळे एक चांगला ब्लॉपंक्ट कंपनीच्या एक चांगला हे आणलेला आहे आणि त्यातून तुम्ही तुमची मनपसंत गाणी स्वतः म्हणजे स्वतः एन्जॉय घेऊ शकता, तुमच्या मित्रमंडळींना परिवाराला ऐकवू शकता आणि त्याचा देखील तुम्ही आनंद द्विगुणित करू शकता.
दाखवू शकता.
काय आहे, जेवण करण्यासाठी प्रत्येकाची हौस असते. माणूस येतो आपलं स्वतःचं नेहमीचं किचन सोडून निसर्गाच्या सानिध्यामध्ये यायचं असेल तर थोडेसे ऑप्शन पण दिले पाहिजेत.
हां हां
त्यामुळं पारंपरिक पद्धतीचा विचार केला तर जी चूल आहे मातीची, सारवलेली मातीची चूल, ज्याला बाजूला वाईल पण आहे, ते पण आहे, गॅस शेगडी आहे, गॅस सिलेंडर आहे, त्याचबरोबर दगडाची चूल देखील आहे.
हो तेच. हां, ती बाहेर मग अशी बघितली आपण ती.
हां, त्यामुळं वैयक्तिक लेवलवर कपल्स येऊ देत किंवा मोठी फॅमिली येऊ दे किंवा मोठा ग्रुप येऊ दे, कुणाचाही गैरसोय होणार नाही याची दक्षता आम्ही पूर्णपणे घेतलेली आहे.
हां, म्हणजे सगळ्या प्रकारच्या, आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांना चुलीच्या जेवणाचं शहरातल्या लोकांना आकर्षण आहे.
हां, दुसरी गोष्ट म्हणजे काय, ऑफर अशी आहे की तुम्ही स्वतः मार्ट मटेरियल तुमचं घेऊन या, ह्या स्वतःच्या हाताने इथं स्वयंपाक बनवा आणि मुलाबाळासह तुमच्या चॉईसप्रमाणे तुमच्या स्वतःच्या आवडीचं जेवण इथं स्वतःच्या गॅस शेगडीवर बनवा, मातीच्या चुली बनवा किंवा दगडी चुलीवर निसर्गाच्या सानिध्यामध्ये ओपन टू स्काय बनवा आणि आस्वाद घ्या.
हां, ते पण करू शकता. हां. एकंदर मागच्या वेळेप्रमाणेच यावेळेचा अनुभव पण छान होता. साहेबांची भेट झाली त्यामुळे आणि मस्त वाटलं. नवीन अशाच ओळखी होत असतात, त्यातूनच कुठं ना कुठंतरी फायदा होतो. म्हणजे अगदीच फायद्याचा विषय म्हटला तरी मुंबईला गेलं तर आता ओळख सांगता येईल पाटील साहेबांची. आणि तुम्ही पण नक्की या रिसॉर्टला भेट द्या. खूप छान रिसॉर्ट आहे, आदरातिथ्य चांगला आहे, स्वच्छता आहे आणि निसर्ग तर आहेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यापुढे व्हिडिओ मी पुन्हा कंटिन्यू ठेवण्याचा विचार आहे. मध्ये काही कारणामुळे थांबलेले होते, असे जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया.